एवढे मोठे झालेले
हॅलो हॅलो. राम राम शेतकरी मित्रांनो, आज मी आलो आमच्या रामेश्वर गावामध्ये, जे गिरी रामेश्वर या ठिकाणी. आणि इकडे जी समस्या आहे तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर सुरुवातीला पाहायला मिळालं असेल की माडाच्या झाडांना सोंडा मुंग्या आणि गेंड्या मुंग्याचा त्रास या ठिकाणी भरपूर आहे, प्रादुर्भाव. आणि त्यासाठी मग एक सोल्युशन म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्या बागेत, त्यांचीही बाग आहे आणि त्या बागेत आज ते सोल्युशन म्हणजे काय नेमकं त्याच्यावरती काय उपद्रव आहे काय आहे ते त्याची आता तुम्हाला परिपूर्ण माहिती ते देतील.
नमस्कार, प्रवीण ज्ञानेश्वर घारकर, गिरिये गरिवाडी.
तुमचं नाव सांगा.
इथे जवळजवळ सात ते आठ वर्षापासून माड लावले आहेत, पण ते भुंग्याने खाऊन टाकले आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण मोठी झालेली मेहनत सगळी फुकट जाते. म्हणून आता यांना बोलवलेलं आहे की त्याच्यावर काही उपाय करण्यासाठी.
ह्याच्या अगोदर म्हणजे तुम्ही ह्या बागेतून भुंगे प्रत्यक्ष काढलेत कधी?
काढलेले आहेत आणि ते जवळजवळ सहा सहा महिन्याने ते परत माणसाला बोलून पण साफ केले, त्याच्यामध्ये त्यावेळी पण भुंगे निघत होते आणि बरेच माड खाऊन टाकले. परत परत लाव लावतो आहे, परत लावलेले पण तसेच होत होत आहेत.
ते माडाची झाडं सगळीच्या सगळे नष्ट करून टाकतं.
नष्ट होऊन
तर मित्रांनो, या ठिकाणी हे भुंगे पकडण्यासाठी हा हे ट्रॅप आहेत, हे आजच मी मागवलेले आहेत आणि आज ती पार्सल आली आहे. आता हे पॅक कसे लावायचे हे देखील सांगतो. हा ट्रॅप सगळ्यात सर्वोत्तम ट्रॅप मी का म्हणतो बघा, याचा जो हा वरचा सरफेस आहे हा खडबडीत आहे आणि ह्याच्यावरती जसे आपल्या माडाच्या झाडांना पृष्ठभाग असतो खोडाचा, तसा तशा प्रकारचा पृष्ठभाग याला दिलेला आहे आणि कलर पण त्याच प्रकारचा मॅच केलेला आहे. ट्रॅप लावताना खास करून सांगतो बघा, हे कधी माडाच्या झाडाला चिटकवून लावायचे नाहीत. दोन झाडांच्या मध्ये रशी वगैरे टांगून तुम्ही लावू शकता. तुम्हाला मी कसा लावतो हे दाखवणार आहे. आणि हे ट्रॅप मी आमचे एक मित्र आहे तामाने म्हणून, त्यांना सांगितलं होतं पाठवून द्यायला आणि त्यांनी पाठवलं आहे. आणि हे बाय पोस्ट डिलिव्हरी झालेली आहे आणि ते आलेत. आणि या ठिकाणी ही दोन ल्यूरची पाकिटं आहेत. आता ही पाकिटं लावल्यानंतर त्या पाकिटातून जो लाल भुंगा तो ह्या ह्या ट्रॅपमध्ये अडकणार आहे आणि ह्या ट्रॅपमध्ये काळा भुंगा, असे हे दोन प्रकारचे म्हणजे गेंड्या भुंगा आणि सोंडा भुंग्या हे दोघांनाही अडकवायचे हे ट्रॅप आहेत. थोड्या वेळ तुम्हाला दाखवतो मी त्याचं क कसं काय हे करणार ते.
आणि म्हणून
पाणी घ्या.
हां,
मित्रांनो, ह्या बागेमध्ये देखभाल करण्यासाठी खास करून महेश गावकर असतात.
महेश गावकर.
आणि तुम्ही ते किती काढलात भुंगे?
मी सहा काढले, तारीने काढले, पण छत्रीच्या छत्रीच्या तारीने काढले.
सहा काढलात छत्रीच्या तारीने. मग तुम्ही असा सगळ्यांच्या बागेतले काढतास की कसा काय करताय?
नाही ना, हेच बागेतले काढले पहिलेच आहेत, आताच काढले, म्हणजे आता हल्ली चालू चालूमध्येच होते म्हणून काढले मी ते.
ह्याच बागेतले? हां.
पहिले बाग पहिले इथे ना काढले, पहिले बरेच वर्ष आली पण काढले होते एकदा दोनदा.
आणि समजा आता ते मोठ्या माडांका जर लागले मग काय करताय, त्याच्यावर सोल्युशन काय?
वरती लागले तर वरती लागले तर सिगेनच काढतो आम्ही, टोपून काढतो.
हां, पण ते वर चढवावं लागतं ना.
हो, वर चढून मशीनने.
मग ही ही जी आता आयडिया सांगतोय, आता ही आयडिया बघून ठेवा आणि याच्यानंतर मग तुमका ह्याचा रिझल्ट कसं मिळता तोही तोही माका फोन करून सांगा.
हम्म. हम्म. बरोबर, हां बरोबर.
मित्रांनो, यांनी जे भुंगे काढले त्याची अनायसे त्यांनी एक व्हिडिओ क्लिप तयार करून ठेवलेली आहे आणि ती व्हिडिओ क्लिप देखील आपल्याला तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. असे आमच्याकडे कोकणामध्ये बरेच हरहुन्नरी कलाकार आहेत. कुठला प्रॉब्लेम आला की त्याच्यावरती सोल्युशन काढणारे बरेच जण आहेत. फक्त प्रसिद्धीच्या झोतात ही माणसं नाही आहेत. आणि एवढ्या उंच माडावर चढतात कशी मशीनने?
मी मशीनने चढतो. होय, मशीनने.
लोकांचे नारळ बिरळ पाडून देतात की मग काही काम करतात.
होय होय होय, नारळ पाडतो. होय. हम्म, चालेल काम.
कोणाला कोणी बगलांनी कोणाला गरज लागली तर जाशाल पाडू,
लांब नाही काय, आपण आपल्या एरियातच आहे मग. हां, ह्याच्यात नाही नाही, एवढ्या लांब नाही जायचं अजून.
म्हणजे साधारण तरी आपले पडेल गंडिंग बिडेल गंडिंग बसून मग कित्या
नाही नाही, इकडे जवळच्या जवळ आहे. कसं आम्ही काम असतं ना त्याच्यामुळे.
कामं जास्त असतात ना.
ह्या पट्ट्यात जर कोण व्हिडिओ पाहतील, म्हणजे साधारणपणे गिरिये विजयदुर्गपासूनचे जे व्हिडिओ पाहणारे माझे सबस्क्रायबर आहेत किंवा ते व्हिडिओ पाहणारे जे व्ह्युअर्स आहेत, आज दोन तुम्हाला सोल्युशन मिळाले आहेत.
बरोबर.
एक भुंगा कसा ट्रॅप करायचा ते दाखवणार आहे आणि माडावरचे नारळ तयार झालेले पाडण्यासाठी आपल्याकडे माणूस पण तयार झालेला आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओत दोन फायदे निश्चित होणार आहेत. आता लगेच तुम्हाला दाखवतो मी हा कसा काय करतो ते. त्याच्यात पाणी हे औषध टाक थोडा.
हो,
टाकू ना.
हो बरोबर बरोबर. या औषध याच्यासाठी टाकतोय की औषध टाकण्याची खरं म्हटलं तर गरज नाही, पण ते टाकतोय का ते आमच्याकडे आंब्यावरती फवारणी करायचं औषध आहे आणि ते आपण त्याच्यात घेतलेलं आहे. एवढ्यासाठीच घेतलं की भुंगा पाण्यात बुडून मरतोच, परंतु तो भुंगा लगेचच्या लगेच क्विक ॲक्शन मिळाला पाहिजे म्हणून हे औषध वापरलेलं आहे. आणि खास खास म्हणजे ते औषधाची गरज नाही, परंतु एक लवकर फटाफट मारायचं असेल तर त्याला हे एक सोल्युशन आहे माझ्याकडे. आता ही एक आयडिया काढून काढून ठेवली आहे आणि ट्रॅप पण दाख कसे आता बघून ठेवा. ह्या पुढे हे पुढे बदलूचे येईल तर परत आकडे येऊची गरज पडता का मला.
हो बरोबर.
ते तुका पडतात बघितलं.
होय तर मी आमच्याकडे बागेत नाही लावतो ना, आमच्याकडे मोठ्या मोठ्या बागे माडांका लागले ना, पण आम्ही ज्यावेळी पहिले घेतले होते दुसरीकडनं मागवले होते ना, ते असे नव्हते, ते हे होते काय चालू होते.
होय. हं, हं. हं, हं.
हे आता जरा थोडीशी सिस्टीम कर, त्याच्या सगळं पार बाहेर असा कोण पार गुंडाळलेला असायचा.
हं, हं, हं.
पॉकेट दाखवते.
याच्यावरती दिसत असेल बघा, लाल गेंड्याचा लाल जो भुंगा आहे माड पोखरणारा, तो ट्रॅप होणार याच्यात. हे वेगवेगळे दोन प्रकारचे दोन ल्यूर आहेत. ल्यूर पण कसा आहे तो पण दाखवतो. त्याच्या अगोदर सेटिंग करून घेतो थोडीशी. हे झाकण, हे ह्या ट्रॅपवरती असं झाकण बसवायचं आहे आणि हे झाकणाला तो आता ल्यूरची बाटली लावण्यासाठी परत त्यांनी या ठिकाणी खाली एक प्रेस करण्याचं बटन दिलेलं आहे बघा. आता हे प्रेस केलं आहे, हे असं लागतं. पहिल्या सुरुवातीला हे अशा प्रकारे आहे. मित्रांनो, जी माहिती दाखवतोय त्याचा वापर तुम्ही आपल्या बागेमध्ये आवर्जून करा. जर कोणाला ट्रॅप मिळत नसतील, काय जर प्रॉब्लेम येत असेल तर निश्चित तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे तुम्हाला मी तो ट्रॅप परत अवेलेबल करून देऊ शकतो. आता हे इथे बांधून का ठेवतो की हा ही डबी समजा बायचान्स हल्ल्या तर पडू नये म्हणून बांधून ठेवतो. त्याला एक वेगळाच सुगंध म्हणजे वास आहे, जे त्याच्याकडे त्या वासामुळे ते भुंग्या त्या ट्रॅपमध्ये आकृष्ट होतात. हे प्रिकॉशन म्हणून घेतोय, बाकी त्याची काही असं खास गरज नाही. वास येऊ लागला. हा?
जरा पकडून धरते, खाली जाते तो परत.
असं, असं. हे दोन दोन कानप्याचे ह्या रिंगने लॉक, ह्या रिंगने लॉक करून ठेवता येतं आणि हे ह्याच रिंगला पण तुम्ही परत याच्यावरती रशी देखील बांधू शकता, परंतु आम्ही आता ते रशी बांधणार नाही. आम्ही स्पेशल मी आता तार परत आणलेली आहे, ज्याने ती रशी हा ट्रॅप टांगून ठेवता येईल. हे उद्या खोलताना परत ती रशी काढण्याची गरज नाही. समजा ह्याच्यात भुंगे पडले ना, ह्याच तेवढा काढायचा, ह्या परत काढायची जवळची गरज नाही, म्हणून
हं. हं, हं. बरोबर.
मी तार आणले.
इकडे म्हणजे इकडे म्हणजे
एक तिकडे बांधूया, एक इकडे बांधूया, दोन बाजू दोन बांधूया ना.
हं.
चालताना ह्यात लेवलने चालतं ना तो, त्याच्या उंच जास्त जास्त उडत नाही.
हा तो जास्ती उडत नाही आणि वरचे मोठे माडांचे खाता ना ते वर चढून जातात तो पायान म्हणून खातात.
बरोबर आहे.
आपल्या काय वाटतं तो, हो आपल्या हा माडाच्या खालून जे लागतात ना तो खोड किडवा.
आणि माडाच्या खालून लागतात ते कसे काय, ती काय पोझिशन ती खोड किडो ना, पांढरो किडो
हां हां जसं आपल्या कलमाक वटो लागतं ना, हां ते कलमाक जसं वटो लागतं ना त्या प्रकारचो तो किडो हा.
तसं माडी एक पडलो आमच्याकडे एवढं मोठं. हां, दोन माड असे खाले ना, दोन माड खाले.
तेका तेका पण इलाज हा, पण तो इलाज केल्याच्या नंतर एक तीन एक महिने तरी वर वर आधी माडाच्या त्या नारळ ठेवायचो नाही शिल्लक मेन म्हणजे, कारण काय म्हणजे माडावर तो नारळ नारळ जर असतो आपण तो खाणार ना.
हा ना. हम्म, हम्म. हम्म, बरोबर.
एक औषध आतमध्ये, औषध परत खाल्ल्यानंतर माणसाच्या पोटात जाणार, म्हणून तो नारळ वर ठेवायचेच नाही, म्हणजे माणसा हवंच राहणार नाही.
हम्म, बरोबर आहे.
आणि नंतर मग तो तीन महिन्यापर्यंत त्याचा इफेक्ट राहता.
हम्म.
नंतर बांधायचं ना, वरती बांधते ना आधी डायरेक्ट.
हां
हां हां,
हो झाला ना.
बैलबिल नाही ना तिकडे.
काय काय ना.
काय काय नाही.
मित्रांनो अशा प्रकारे ट्रॅप कसा लावायचा ह्याची पूर्ण तुम्हाला माहिती या व्हिडिओत पाहायला मिळाली आहे. आणि हे ट्रॅप मिळतात देखील चीपमध्ये आणि ह्याचा वापर पण बरीच वर्ष आपण करू शकतो. एकदा घेतल्यानंतर परत दुसरा ट्रॅप घ्यायची मला पण वाटत नाही गरज लागेल, कारण हे खालचं जिथपर्यंत भांडं लिकेज होत नाही तिथपर्यंत परत ट्रॅप घेण्याची गरज पडणार नाही. याच्या आतमधला ल्यूर फक्त बदलावं लागेल, जी आपण डबी बघितली ती. आणि हे असे प्रयोग प्रयोग किंवा अशी संशोधनं जी नवीन नवीन आलेली आहेत मार्केटमध्ये, बाजारात आहेत, त्याचा वापर आपल्या शेतीमध्ये करून तुम्ही शेतीत पैसा भरपूर कमवू शकता. मी प्रत्येक वेळी सांगत असतो, आपल्या भारत देशातील शेतकऱ्याचा जर रुपयान रुपया वाचला तर आपला भारत देश समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणूनच हे आज हे घारकरांची माझी ओळख लक्झरी झाली होती आणि त्यांनी मला हा प्रॉब्लेम विचारला. प्रॉब्लेम विचारल्याच्यानंतर म्हटलं त्याला सोल्युशन सांगतो म्हटलं होतं आणि ते त्या प्रका प्रकारे हे आज त्यांना त्यांच्या बागेत येऊन सोल्युशन सांगितलेलं आहे. ह्याच्यात किडे पडले तर माका दाखव ह्या करशाल ना नक्की, अगदी मग आठवणीने सांगा.
हो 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 हो.
मित्रांनो बघा, माझा एक व्हिडिओतलं कायमचं वाक्य, हात कंगन को आरसी क्या और पढे लिखे को पारसी क्या. मी कधीच जेवढे जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत ते सगळ्यांना माहिती आहे, मी कधीच कुठला फेक व्हिडिओ बनवत नाही. कारण एवढंच असतं की शेतकऱ्याला माझ्या दृ माझ्यामुळे कुठला शेतकरी नुकसानीत जाऊ नये आणि अशी काही जी तत्त्व आहेत ती मी बाळगत असतो आणि त्याप्रमाणे चालत असतो. म्हणून आजपर्यंत जे माझ्याकडे इतके शेतकरी संपूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रातले जे जमा झाले आहेत त्याला कारण पण तेच आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आवर्जून कळवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर नवीन व्हिडिओ पाह पाहत असाल तर निश्चित बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन शोध किंवा नवनवीन आमचे प्रयोग तुम्हाला या व्हिडिओ या आपल्या चॅनलवरती, मर्द मराठा चॅनलवरती पाहायला मिळतील. तुम्ही याच्या अगोदर कधी असं काय बघितला होतास?
नाही नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदा.
पहिल्यांदाच ना? आता याचा रिझल्ट पण माका सांगशाल ना?
हा, मी सांगणार तुमचा रिझल्ट.
हां मित्रांनो, माझ्या घरापासून साधारणपणे एक पंचवीस तीस किलोमीटर अंतर आहे, परंतु घारकरांच्या प्रेमापोटी आज या ठिकाणी प्र प्रत्यक्ष मी ही व्हिजिट दिली आहे.
हां.
नाही तर आज मला पण आमच्याकडे सीझन चालू आहे आंब्याचा, वेळ नसतो, पण आपल्यामुळे एखाद्याचा जर फायदा होत असेल तर तो झालेला केव्हाही चांगला आणि तीच खरी ईश्वराची सेवा. एक झाड जर वाचलं तर ते किती ऑक्सिजन निर्माण करतं याचं आपण गणित बांधत नाही. कोरोनाच्या वेळी आपल्याला ऑक्सिजन म्हणजे काय याची चांगली कल्पना आलेली असेल आणि त्याच्यामुळे वृक्षवल्ली आम्हा सोयरी ह्या अभंगाप्रमाणे प्रयत्न करतोय. मित्रांनो, तुम्ही साथ देत चला. धन्यवाद. आज इथंच थांबतो, तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती होत किती होत रे?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आहेत बरोबर.
बाप रे, मी तर सहा मारलोय माडातले काढून.
जबरदस्त औषध अरे हा.
बाजूक राहा सुरा.